श्रावणात भक्तिभावाची पर्वणी, मंगळागौर येते आनंद घेऊनी. मी तुम्हाला मंगळागौर उत्सवाचं महत्त्व आणि त्याची पूजा विधी सांगणार आहे. श्रावण महिना धार्मिक, आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचा उत्सव साजरा केला जातो. महिलांसाठी हा उत्सव म्हणजे जणू काही आनंदाची पर्वणीच असते, कारण पूजेसोबत विविध प्रकारचे खेळ, गाणी, नृत्य असे अनेक उपक्रम या दिवशी केले जातात. या दिवशी जी पूजा केली जाते तिचा शास्त्रोक्त विधी आज मी तुम्हाला सांगणार आहे. मानवी आयुष्य प्राप्त होणं हीच मुळात मोठी सौभाग्याची बाब आहे. हे प्राप्त झालेलं आयुष्य आनंदाने जगणं, स्वतः आनंदाने जगणं आणि इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणं हाच खरा माणसाच्या आयुष्याचा उद्देश असतो, किंबहुना तो असायलाच पाहिजे. आपल्या धर्मामध्ये अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत की ज्या कळत नकळत आनंदमय वातावरणाची निर्मिती करतात. आपल्या आयुष्यातील मोठे प्रश्न छोटे करतात, प्रश्नाची तीव्रता कमी करतात किंवा किमान काही काळासाठी ते प्रश्न विसरायला लावतात. आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये काही गोष्टी अशा आहेत की काही काळासाठी का होईना पण आपले प्रश्न, आपले दुःख, छोट्या मोठ्या समस्या आपण विसरतो आणि कुठेतरी आनंदाने जगायला लागतो. अशीच एक अत्यंत सुंदर अशी प्रथा आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये सांगण्यात आलेली आहे. ती प्रथा म्हणजे मंगळागौर होय, जो महिलांसाठीचा विशेष उपक्रम असतो. तिला आजच्या आधुनिक युगाच्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास इव्हेंट देखील म्हणू शकतो किंवा 21व्या शतकातील मंगळागौर देखील आपण तिला म्हणू शकतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. ही पारंपरिक प्रथा परंपरा असली तरी मंगळागौर हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपक्रम आहे. म्हणजे शारीरिक, मानसिक, सांस्कृतिक अशा विभिन्न पातळीवर हा उपक्रम किंवा ही प्रथा महत्त्वपूर्ण ठरते. मंगळागौर उत्सवाच्या निमित्ताने मित्रमैत्रिणींची भेट होते, नातेवाईकांची भेट होते, सासर माहेरचे लोक एकत्र येतात. नवविवाहित महिला पहिल्या वर्षी जी मंगळागौर करते तिला उत्सव देखील खूप मोठा केला जातो, कारण ते वातावरण खूप छान असतं. नवीनच लग्न झालेलं असतं, नवीन परिवारात ती आलेली असते, सुखी आयुष्याची स्वप्न रंगवलेली असतात किंवा त्या मुलाच्या आयुष्यात देखील जोडीदार आलेला असतो, त्याला देखील एक नवीन कुटुंब मिळालेलं असतं. गंमत काय होते की आजच्या या धावपळीच्या काळात दोघांकडेही वेळ नसतो.
एकमेकांच्या कुटुंबांना समजून घेणं, त्यांना भेटायला जाणं हे या निमित्ताने होतं, ज्यामुळे मंगळागौरचा उत्सव हा दोन्ही कुटुंबांना जोडणारा ठरतो. अगोदर अशीही प्रथा होती की नवविवाहित महिलेची पहिली मंगळागौर ही सासरी तर दुसरी माहेरी केली जायची. मात्र धावपळीच्या या युगात किंवा या यंत्रयुगात असं जरी म्हटलं तरी दोन्ही मंगळागौर आज एकाच ठिकाणी साजरा केल्या जातात. सगळे नातेवाईक तिथे जमतात, जुन्या मैत्रिणी एकत्र येतात. एक प्रकारचं अलौकिक उत्साहाचं वातावरण त्या दिवशी असतं, म्हणून त्याला सामाजिकतेचं महत्त्व प्राप्त होतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे मंगळागौर उत्सवामध्ये विविध प्रकारचे खेळ खेळले जातात. काही उत्साही महिला त्या खेळांचा कित्येक दिवस आधीपासून सराव देखील करतात, जी एक चांगली बाब म्हणता येईल, कारण ते खेळ शारीरिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक असतात. खेळांसह गाणं, नृत्याचे कार्यक्रम होतात. थोडक्यात आपापल्या कलागुणांना सादर करण्याची एक संधी तिथे प्राप्त होते. एक मुक्त व्यासपीठ त्या निमित्ताने उपलब्ध होतं. ही बाब मुलींना, महिलांना खूप आवडते, कारण दैनंदिन आयुष्यात अशा संधी त्यांना मिळत नाही. मंगळागौरच्या उत्सवामध्ये खेळ, गाणी, नृत्य, उखाणे अशा अनेक गोष्टी असतात. एरवी सासूला किंवा नणंदेला ज्या गोष्टी बोलू शकत नाही ते मंगळागौरच्या गाण्यांमधून बोलता येतं. त्यांचंही एक समाधान त्या महिलेला प्राप्त होतं. थोडक्यात काय, तर शारीरिक, मानसिक, बौद्धिक अशा सर्व दृष्टीने एक समाधान प्राप्त करून देणारा उत्सव म्हणजे मंगळागौर होय असं आपण म्हणू शकतो. आता मंगळागौर उत्सवामध्ये केवळ मनोरंजनच असतं का, तर असं अजिबात नाही. या उत्सवाला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी शास्त्रोक्त विधीने पूजा केली जाते. ती विधी देखील मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्या मागे काय कथा आहे ते देखील आता मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर एक वाणी दाम्पत्य असतं, त्यांना मोठ्या नवसाने एक पुत्र प्राप्त होतो. तो अल्पायुषी असणार असतो. त्याचं नाव शिवा. ते एकदा तीर्थयात्रेला जातात तेव्हा त्या शिवाची गाठ एका मुलीशी पडते. त्या मुलीच्या स्वप्नात रात्री मंगळागौर येते. मंगळागौर त्या मुलीला स्वप्नात सांगते की शिवाला साप चावणार आहे. त्यावर मंगळागौर तिला उपाय देखील सांगते की एका वाटीमध्ये दूध घे आणि ते दूध तिथे ठेव, जेणेकरून साप येईल आणि ते दूध पिऊन घेईल. तसंच त्या वाटीत तो बसून राहील. नंतर ती वाटी उचलून तू तुझ्या आईला दे, असं सांगून मंगळागौरी स्वप्नातून निघून जाते.
ती मुलगी सकाळी झोपेतून उठते, ते स्वप्न तिला आठवतं. ती आपल्या आईला हे सर्व सांगते आणि मग एका वाटीमध्ये दूध काढून ठेवते. थोड्या वेळाने खरंच साप येतो. तो शिवाला न चावता दूध पितो आणि वाटीत बसतो. ती मुलगी जेव्हा वाटी उचलायला जाते तेव्हा त्या सापाची फुलं झालेली असतात. फुलांची ती वाटी मुलगी आपल्या आईला देते. यामुळे जो शिवा अल्पायुषी असतो तो दीर्घायुषी होतो. नंतर शिवाचं आणि त्या मुलाचं लग्न होतं. अशा प्रकारे ती कथा आहे. थोडक्यात लग्न होण्यासाठी, झालेल्या लग्नात आनंद निर्माण करण्यासाठी देखील मंगळागौरीचं महत्त्व खूप जास्त आहे. एखादी नवविवाहित मुलगी जेव्हा मंगळागौरीची पूजा करते तेव्हा तिच्या मनात भावना असतात की आपलं सौभाग्य टिकावं, आपलं आयुष्य सुखी असावं, दोघांचं आयुष्य छान असावं, एकमेकांशी सुसंवाद असावा. तो मुलगा जेव्हा आपल्या पत्नीला हे सर्व करताना पाहत असतो तेव्हा त्याच्याही मनात ही भावना निर्माण होते की आपणही जोडीदारासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या दृष्टीने तो विचार करतो. कोणतीही घटना घडण्यापूर्वी सर्वात आधी ती आपल्या विचारांमध्ये येते आणि त्यानंतर घडते, ज्यामुळे त्या दोघांच्या नात्यामध्ये एक छानसं बंध निर्माण होतं, एकमेकांचं महत्त्व त्यांना पटतं. त्या दृष्टीने देखील मंगळागौरी उत्सवाचं काही विशेष महत्त्व आहे. आपल्या प्रथा परंपरामधील कोणत्याही गोष्टीला अलीकडे केवळ विरोध करण्यासाठी नाकारलं जातं, परंतु या गोष्टीमागील खरं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे, तिचा मूळ उद्देश लक्षात घेतला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी खूप विचार करून अनेक गोष्टी लावून दिलेल्या आहेत, ज्या आजच्या आधुनिक काळातही आपल्यासाठी खूप उपयोगी आहेत आणि त्याद्वारे आपली संस्कृती देखील टिकून आहे. आता आपण मंगळागौरी व्रताच्या पूजाविधी समजून घेऊया. तर ही पूजा श्रावण महिन्यातील सर्व मंगळवारी केली जाते. प्रथम मंगळवारी त्याचं विशेष नाविन्य असतं. नवविवाहितांसाठी तर ही मोठी आनंदाची पर्वणी असते. रात्र जागरण सोहळ्यात आपले कलागुण व्यक्त करण्यात येतात. आपल्या सर्व कलागुणांना एक मुक्त व्यासपीठ त्याद्वारे मिळतं. पाचव्या वर्षी या व्रताचं उद्यापन करता येतं. मंगळागौर म्हणजे अन्नपूर्णा होय, म्हणजेच ते माता पार्वतीचं एक रूप आहे. ही पूजा करण्यासाठी महिला या दिवशी सकाळी लवकर उठतात. आंघोळ करून नवीन साडी, दागिने, नथ, जोडवे असं छान तयार होतात. त्यानंतर पूजेचं साहित्य घेतलं जातं. आता पूजेचं साहित्य आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे पुन्हा इथे सांगत नाही. किंबहुना या पूजेला लागणारं साहित्य सर्व महिलांना माहिती असतं.
मंगळागौरीसाठी जे विशेष लागतं तेवढंच आता सांगते. त्यामध्ये 16 प्रकारची पत्री, ज्याला आपण पानं म्हणतो, ती घ्यावी. इथे अजून एक विशेष सांगते की देव हा भावाचा भुकेला असतो. होऊ शकतं की तुम्हाला 16 प्रकारची पानं मिळणार नाही, म्हणून तुम्ही एकाच प्रकारची 16 पानं घेतली तरी चालणार आहे. इथे 16 प्रकारच्या पत्रीमध्ये अजून एक विषय लक्षात येतो की पर्यावरण संवर्धन देखील होतं. वृक्ष लागवडीचा संदेश दिला जातो. विविध वृक्षांची पानं गोळा केली जातात, म्हणजे प्रत्येक वृक्षाचं महत्त्व इथे अधोरेखित करण्यात आलेलं आहे. तर आताचा आपला विषय वेगळा आहे, म्हणून आपण एवढंच म्हणूया की 16 प्रकारची पानं घ्यावी. त्यानंतर मुगाच्या 16 दाणे घ्यावे, मुगाचे 16 दाणे घ्यावे, तांदळाचे 16 दाणे घ्यावेत. त्यानंतर 16 काडवाटी घ्याव्यात. काडवाटी बनवण्याची देखील एक पद्धत आहे. तुळशीच्या ज्या जाड जाड काड्या असतात त्यांना तूप लावून किंवा तेल लावतात, त्यांना एकत्रित बांधतात, त्यांना काडवाटी असं म्हणतात. ते नसलं तरी काही फरक पडत नाही. यातलं एखादं साहित्य जर तुमच्याकडे नसेल तर निराश होऊ नका, कारण आजकाल अनेक वेळा अनेक ठिकाणी एखादं साहित्य मिळत नाही. विशेषतः शहरांमध्ये ही समस्या असते. अशा वेळी तुम्ही अक्षदा ठेवून ते साहित्य नसलं तरी पूजा करू शकता. यानंतर 16 बदाम, 16 खारीक, 16 विड्याची पानं असं सगळं ठेवायचं. जागा सर्व स्वच्छ करायची. पूजेच्या ठिकाणी एक चौरंग ठेवायचा, त्यावर स्वच्छ वस्त्र ठेवावं, त्याच्यासमोर छानशी रांगोळी काढावी. आसन म्हणजे आपण चौरंगावर जे तांदूळ ठेवतो त्याला आसन म्हणतात. कोणत्याही देवाची स्थापना करीत असताना आसन हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. त्यानुसार तांदळाचं आसन देऊन त्यावर अन्नपूर्णा देवी ठेवावी, जी आपण माहेरहून आणलेली असते. त्यानंतर महादेवाची पिंड तिथे ठेवावी. याशिवाय आपण कणकेचा पाटा वरवंटा देखील ठेवू शकतो. विड्याची पानं ठेवावीत. ही पानं ठेवत असताना त्यांचं देठ देवीकडे करावं. यानंतर प्रत्येक पानावर एक फळ अशी 5 फळं आपण तिथे ठेवू शकतो किंवा एकाच प्रकारची 5 फळं देखील आपण ठेवू शकतो. उजव्या हाताला थोडं आसन म्हणजे तांदळाच्या अक्षदा ठेवाव्या आणि त्यावर सुपारी ठेवावी, कारण आपण प्रत्येक पूजा सुपारीने करत असतो. एका विड्याच्या पानावर रुपया, नारळ व सुपारी ठेवावी. त्यानंतर घरातील ज्येष्ठांना नमस्कार करून आसन आणि पाट घेऊन पूजेला बसावं. 5 महिला जर तुम्हाला मिळाल्या की ज्यांचं 5 वर्षातील पूजेचं कोणतंही वर्ष असेल तर त्या 5 जणी मिळून मंगळागौरीची पूजा करावी. कोणी नाही मिळालं तर आपण एकटीने पूजा केली तरी चालणार आहे.
पूजा करत असताना सर्वप्रथम तामण घ्यावं, पंचपात्र आणि पळी घ्यावी, त्यानंतर आचमन करावं. आता आचमन कसं करावं याच्यावर देखील आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देऊन ठेवते. मग सर्वप्रथम गणपती म्हणजे आपण जी सुपारी ठेवलेली असते ती तामणात ठेवावी. सर्वप्रथम साध्या पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा आपल्या इच्छेप्रमाणे विविध पाण्यांनी रसांनी अभिषेक करून सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा साध्या पाण्याने अभिषेक करून स्वच्छ पुसावं. त्यानंतर गणपतीला स्थानापन्न करावं. अशाच पद्धतीने अन्नपूर्णा देवीला देखील अगोदर स्वच्छ जलाने, नंतर पंचामृताने, नंतर कच्च्या दुधाने आणि आपल्या इच्छेप्रमाणे अभिषेक करून शेवटी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा आणि मूर्तीला स्वच्छ करावं. त्यानंतर त्यांना देखील स्थानापन्न करावं. हळदी कुंकूने पूजा करणं, माळा घालणं, अलंकार घालणं, हे अलंकार पिठाचे बनवलेले असतात. तिथे एक छान वाक्य की गौरी गौरी तुला दागिने पिठाचे, गौरी गौरी तुला दागिने पिठाचे, मला दे सोन्याचे, अशा पद्धतीने ते म्हटलं जातं. शेवटी मनातील भाव महत्त्वाचे असतात. आपल्याकडे एखादी वस्तू नसली तरी चालेल, परंतु पूजा करत असताना भावना या अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्या भावना तिथे व्यक्त होतात. त्यानंतर शेवटी देवीला नैवेद्य दाखवला जातो. शक्यतोवर आपल्याकडे पुरणाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. आपल्याकडे अनेक धार्मिक प्रथा, परंपरा या केवळ धार्मिक नसून त्या अनेक उद्देशाने बनवलेल्या असतात आणि त्यातून हे उद्देश पूर्ण होतात. अशा प्रकारे मंगळागौर व्रताची माहिती समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा अवश्य भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.